काळामध्ये सरकारने मराठा आरक्षणाविषयी मोठ्या भूमिका घेतल्या. अधिवेशन झालं वीस तारखेला, आम्ही सगळ्यांनी एकमताने मराठा आरक्षणाची भूमिका घेतली, कारण समाजामध्ये एक चांगला संदेश द्यावा, एखाद्या वेळेस समाजाला एक आरक्षण मिळतं आणि म्हणून सगळेच्या सगळे पक्ष, सगळे सदस्य एकत्र आहेत, एकजीव आहेत आणि म्हणून याला कोणत्याही प्रकारचा विरोध न करण्याची भूमिका आम्ही घेतलेली सभापती महोदय. परंतु त्याच्या आधी वाशीला एक मोठा कार्यक्रम झाला होता आणि या कार्यक्रमामध्ये सरकारने एक नोटिफिकेशन काढलं होतं. सरकारने स्वतः मुख्यमंत्र्यांनी मोठ्या प्रमाणावर गुलाल आणि ढोल ताशे वाजवले होते. या राज्यामध्ये असं त्या दिवशी संध्याकाळी वातावरण निर्माण केलं की मराठ्यांना फार मोठं आरक्षण मिळालं. manoj jarange पाटलांचं जे अधिवे जे आंदोलन चालू आहे त्याला मोठ्या प्रमाणावर पाट मोठ्या प्रमाणावर यश मिळालं. आणि मला असं वाटतं त्याच दिवशी माझ्यासारखा एक कार्यकर्ता म्हटला होता की सरकारने ही फसवणूक केली आहे. सभापती महोदय, माझ्याकडे नोटिफिकेशन आहे, याचं कायद्यात रूपांतर कधी होईल मला माहिती नाही, पण याच्यात काही गोष्टी ज्या झालेल्या आहे, मी मला वाटतं सगळ्या समाजाच्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांना याच्याविषयी मी सजग करू इच्छितो की याच्यातून मराठ्यांना तर फसवलं जाणार, पण बाकीच्या समाजाला फसवलं गेलेलं आहे या सगळ्या याच्यामध्ये. कारण याच्यामध्ये जी सगळे सोयरेची व्याख्या केलेली आहे त्याच्यात जे बोललेलं आहे ते मला असं वाटतं सगळ्यांसाठी लागू आहे, याच्यातच लिहिलं आहे. याच्यात सभापती महोदय असं लिहिलं, सगळे सोयरे या वर्गातील नातेवाईक म्हणजे अर्जदाराचे वडील, आजोबा, पंजोबा व त्यापूर्वीच्या पिढ्यामधील जातीमधील झालेल्या लग्न नाते संबंधातून पूर्वी निर्माण झालेले नातेवाईक असा असेल. यामध्ये सजातीय विवाहातून जे नाते संबंध तयार झाले आहेत त्यांचा समावेश असेल. मी याचा अर्थ समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. सदर अधिसूचना अनुसूचित जाती, बनसोड साहेब ऐका, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास वर्गासाठी सुद्धा लागू असेल. एखाद्या मागासवर्गीयांनी आता हे पहा, आंतरजातीय विवाह तर आता सर्रास होतात, आता काय त्याच्यात नवीन काही राहिलेलं नाही आणि त्याला समाजाने मान्यता सुद्धा दिली, काय होऊ नये किंवा झाले नाही पाहिजे असं काही कोणी म्हणण्याचा अधिकार नाहीये. पण एखाद्या रिझर्वेशन कॅटेगरीतल्या व्यक्तीने रिझर्वेशन नसलेल्या कॅटेगरीतल्या व्यक्तीशी जर लग्न झालेलं असेल आणि ते याचाच अर्थ ते दोघं सजातीय नाही, त्यांचे जर अपत्य असेल, बनसोड साहेब ऐका, एखादा एस सी कॅटेगरीचा असेल आणि त्याची बायको एखादी ओपन कॅटेगरीची असेल, म्हणजे दोघं सजातीय नाही आणि या सजातीय मधून जे अपत्य निर्माण होईल त्याला रिझर्वेशन मिळणार नाही.
काय गरज आहे तुम्हाला यांच्या मोबाईल
हे हे बघा ना, हे आत्ताचं नोटिफिकेशन पाहिजे, याच्यात जे लिहिलेलं आहे ते मी सांगतोय, याचा अर्थ सांगतोय. आणि म्हणून मला असं वाटतं याच्यातून एक मोठी फसवणूक या सगळ्या अध्या नोटिफिकेशन मधून झालेली आहे. आणि म्हणून याच्यामध्ये अनेक प्रश्न आहेत. सरकार बोलतंय, सरकारने मागच्या काळात जेव्हा रिझर्वेशन झालं होतं तेव्हा उद्धवजींच्या सरकारवर मोठे आरोप केले होते, पण तो आताही जर बघितलं, सर्वे झाला म्हणतात, याचे सर्वेचे रिपोर्ट्स आहेत, अजून तर रिपोर्ट पूर्ण आला नाही, परंतु मागच्या वेळेस मराठा समाज होता तीस टक्के, आता अठ्ठावीस टक्के कसा झाला?
पुढे कोणाचं नाव आहे?
आता समाज अठ्ठावीस टक्के कसा झाला? समाजाची संख्या तर मला असं वाटतं फक्त ते पारसी त्यांची संख्या कमी होती जगामध्ये, बाकी कोणत्या समाजाची संख्या कमी होत नाही, परंतु मराठा समाजाची संख्या अठ्ठावीस टक्के झाल्याची सांगितलेली आहे.
नका ना, त्यांचं बोलू नका.
आणि म्हणून हा सर्वेला उद्या येणाऱ्या काळात कोणी मला असं वाटतं कोर्टात चॅलेंज केलं तर निश्चित सरकार भले म्हणत असेल छाती ठोकून की कायद्याच्या कक्षेत, मला वाटतं कायद्याची कक्षा मी आता जाहीर या व्यासपीठावरून बोलणार नाही, परंतु येणाऱ्या काळात अशा सगळ्या गोष्टी जर समोर आल्या तर मला असं वाटतं एक मोठ्या प्रमाणात हे आरक्षण सुद्धा गोत्यात येऊ शकतं.
अनिकेत तटकरेला बोला, अनिकेत तटकरेला बोला, कारण त्यांचा इथे बसा.
अशाच पद्धतीनं वेगवेगळे समाज आरक्षण मागतात. लिंगायत समाजाचं आहे, धनगर समाजाचं आहे. एकीकडे सरकार आरक्षण देत असताना एकीकडे सरकारमधले दोन मंत्री वेगळ्या भूमिका मांडतात, एकीकडे मुख्यमंत्री एक भूमिका घेतात आणि दुसरे मंत्री जाऊन वेगळी भूमिका मांडतात. मला असं वाटतं या भूमिका असताना सरकार ज्या पद्धतीनं विरोधी पक्षावर टीका टिप्पणी करण्याचा प्रयत्न करतो, परंतु मला असं वाटतं अशा पद्धतीनं भूमिका मांडत असताना एक प्रकारे कोणता का समाज असत नाही, या समाजाला मिसगाईड करण्याचं काम आताच्या घडीचं सरकार करतंय सभापती महोदय. आणि म्हणून मी या सगळ्या विषयावर मुद्दे मांडत असताना आज एक Maharashtra मध्ये असंतोष आहे, वेगवेगळ्या पद्धतीचा असंतोष आहे. कोणतीही स्थिती, कोणताही घटक जर बघितला तर मला असं वाटतं तो समाधानी नाही सभापती महोदय. आज कायदा सुव्यवस्थेचा मुद्दा जर लक्षात घेतला तर मला असं वाटतं याच्यावर मी रिपिटेशन करत नाही, परंतु भर जनतेमध्ये गोळीबार होतोय. पोलीस स्टेशनमध्ये सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी गोळीबार केल्याची घटना आपल्या समोर आहे. मी त्याच्या डिटेल्समध्ये जात नाही. एक शिवसेनेच्या नगरसेवकावर हल्ला झाल्याचा विषय आपल्या समोर आहे. पण तुम्ही आणखी काही विषयात जातो की आज ड्रग्सचा सुळसुळाट या Maharashtra त ठिकठिकाणी झालेला आहे. चार हजार कोटी रुपयाचं ड्रग्स पुण्यासारख्या शहरात, आज मुंबईसारख्या शहरात अशा पद्धतीने अंमली पदार्थाचा मोठ्या प्रमाणात सुळसुळाट या सगळ्या Maharashtra मध्ये झालेला आहे. आणि असं होत असताना आपलं किती लक्ष या विषयाकडे आहे हे सुद्धा पाहण्याची आवश्यकता आहे सभापती महोदय. कायदा सुव्यवस्थेचे विषय बघितले तर या कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे निघालेले आत्ताच्या घडीला. आज या Maharashtra मध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं काही तर गँगस्टर भारतीय जनता पार्टी, मंदार बोरकर नावाचा गँगस्टर भारतीय जनता पार्टीत प्रवेश, तो मोहळ कोण पुण्याचा गँगस्टर, त्याच्याविषयी हिंदू डॉन असं त्याला म्हटलं जात आहे. गुन्हेगाराचं उदात्तीकरण केलं जात आहे सभापती महोदय, आणि त्याला सरकार जबाबदार आहे. आणि म्हणून कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्यासाठी आजचं सरकार जबाबदार आहे असं मी म्हणेल. कारण सरकारचे लोक, सरकारमधील मंत्री म्हणतात, आमदार म्हणतात की आमचा बॉस सागर बंगल्यावर बसलेला आहे, आमचा बॉस वर्षा बंगल्यावर बसलेला आहे. याचा अर्थ काय घ्यायचा? कायदा सुव्यवस्था काय, जे सरकारमध्ये त्यांच्यासाठी कायदा सुव्यवस्था नाही आहे, जे फक्त विरोधी पक्षात आहे त्यांनीच कायदा सुव्यवस्था पाळायची, सरकारी लोकांनी कायदा सुव्यवस्था पाळायची नाही. वेगळ्या पद्धतीनं सत्ताधारी पक्षाचे आमदार गोळीबार करतात.
गोळीबार करतात, वेगळ्या पद्धतीने खालच्या स्तरावरचं वक्तव्य करतात, माता भगिनीविषयी चुकीचं वक्तव्य करतात. आणि मला वाटतं त्यांना कायद्याची माफी आणि जे विरोधी पक्षात आहे त्यांनी थोडंसं नुसतं वाकडं जरी बोललं तरी त्याच्यावर गुन्हे दाखल होणं अशा प्रकारचा आज या महाराष्ट्रामध्ये सभापती महोदय स्थिती आहे. आणि म्हणून आज कायदा सुव्यवस्था जर बघितली तर या महाराष्ट्रातली माता भगिनी सुरक्षित नाहीये. आज या महाराष्ट्रातील वेगवेगळ्या ठिकाणी लोकप्रतिनिधी सुरक्षित नाहीये. एस I T लावली लावली चांगली केली, पण मला वाटतं गणपत गायकवाड यांनी मुख्यमंत्र्यांवर केलेल्या आरोपाची सुद्धा एस I T चौकशी झाली पाहिजे. आज या आरोपा याची सुद्धा होत नाही. एकीकडे शिवसेनेचे नेते भास्कर जाधवांना सुद्धा एक कोकणातला भारतीय जनता पार्टीचा नेता खुलेआम शिवीगाळ करतो, कोणी त्याला विचारत नाही. आणि म्हणून अशा ठिकाणी जर तुम्ही एस I T करत असाल तर या सगळ्या विषयाची सुद्धा एस I T होण्याची आवश्यकता आहे. एकीकडे सरकार निवडणूक आयोगाच्या कोणत्याही गोष्टी मांडत नाही. आज भारतीय जनता पार्टीचे एक आमदार आहे पुण्याचे, त्यांनी अजितदादा पवारांच्या कार्यक्रमातच एका अधिकाऱ्याला मारलं, त्याचं नाव नाही म्हणून. अशा प्रकारची दादागिरी आहे. काल परवा हिंगोलीची एक बातमी होती, भारतीय जनता पार्टीचे आमदार मुटकुळे नावाचे हे कलेक्टरांच्या ऑफिसमध्ये उपोषणाला बसले सभापती महोदय. का? तर वाळूचा जो व्यवसाय चालू आहे त्याच्यामध्ये दुसरा एक आमदार जो शिंदे गटाचा आमदार म्हणून ओळखला जातो त्याच्यावर गुन्हे दाखल करा म्हणून भारतीय जनता पार्टीचा आमदार हा हिंगोलीच्या कलेक्टरांच्या दारात बसला सभापती महोदय.
हा, एक क्षण भरत. आपल्याकडे अ, वेल्श अ, या ठिकाणचं अ, शिष्टमंडळ आणि त्यातले ऑनरेबल मिनिस्टर इथे आलेले आहेत, तर आपण त्यांचं स्वागत करूया. Our leader of opposition is explaining issues.
गेलो त्यांच्याकडे.
हां, I think he was part of the delegation which visited you. Yes, Mister Ambadas Danve.
After I meet them I I talk English with him.
चला, पण कंक्लूड थोडं आता आवर्त घ्या, चला.
सभापती महोदय, अशा पद्धतीनं ही कायदा आणि सुव्यवस्थेची स्थिती या महाराष्ट्राची आहे. कायदा ज्यांनी पालन करायचा हेच कायद्याचे धिंडवडे काढतायत सभापती महोदय. आज निवडणूक आयोगानं काही बदल्या करायला सांगितल्या, पण सरकारचं काही अधिकाऱ्यावर प्रेम आहे, इतकं प्रेम आहे की निर्देश सुद्धा आता मी मागे सांगितलं, नवी मुंबई आयुक्तालयातील एक उपायुक्त विवेक पानसरे बदली मंड कुठं एक नंबर परिमंडळातून दोन नंबर परिमंडळामध्ये हे अधिकारी मुख्यमंत्र्यांना जाऊन त्यांच्या फोनहून दुसऱ्याला धमक्या देतात. सभापती महोदय, यांच्या फोनहून दुसऱ्या लोकांना सांगतात तुम्ही इकडे या, तुम्ही आमच्या पक्षात या, तुम्ही यांच्या बरोबर या, तुम्ही त्यांच्या बरोबर या. असं तर कधी झालं नव्हतं.
उपायुक्त दर्जाचे लोक अशा पद्धतीनं जाऊन विरोधी पक्षातल्या लोकांना फोन करतात आणि आमच्याकडेही अशा प्रकारची मागणी करतात. सभापती महोदय, नाव लिहून घ्या, मी सांगतो अधिकाऱ्यांना. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयातील विवेक पानसरे या नाव आहे या अधिकाऱ्याचं. हा अधिकारी अशा पद्धतीने, त्यानंतर पोलीस उपायुक्त पंकज डहाणे नवी मुंबईचाच आहे. आणि अशा पद्धतीनं हे अधिकारी काम करत असताना मला असं वाटतं हे सरकार कोणाचं आहे, कोणासाठी काम करतं, अशा प्रकारचा प्रश्न या निमित्तानं निर्माण होतो. सभापती महोदय, अनिल परबांनी काही मुद्दे मांडले. मी सुद्धा हे मुद्दे मांडत असताना आज मी मागच्या काळात एक कोल्हापूरला गेलो होतो. कोल्हापूरला एक राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर हे सत्ताधारी पक्षाचं काम करतात.
तुम्ही नावं घेऊ नका ना.
ते काय सदस्य नाही ना इथले, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही.
आमदार नाही, सदस्य नाही, माजी आमदार आहेत.
आपण सदस्य असले तर मी नसतं घेतलं सभापती महोदय. आता बऱ्याच जणांचं मी बाकीचं नाही.
नाही नाही, असं तर काही काही लोकांनी बऱ्याचशा गोष्टी केलेल्या असतात.
हम्म
ठीक आहे, तुम्ही पण संयम पाळा.
कोल्हापूरचे सांगतो, एक राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष आहे, यांनी एका शेजाऱ्याला मारहाण केली.
हो हो, ठीक.
कशासाठी मारहाण केली? की त्यांना त्यांचं घर पाहिजे होतं. मी त्या दिवशी त्या कोल्हापूरमध्ये गेल्यानंतर मी या व्यक्तीला भेटायला जायचं ठरवलं, तर मी भेटायला जायला विरोध केला गेला. मी गेलो, मी शिवसेना प्रमुखाचा शिवसैनिक, मी थोडी कोणाला घाबरणार, मी घेणार, मी जाऊन आलो. परंतु अशा पद्धतीनं सत्ताधारी पक्षाचे लोक असं जर वागत असतील तर मला असं वाटतं आपण कशा पद्धतीनं काम करायचं हा प्रश्न आहे. मी सांगत होतो सत्ताधारी ते शरद मोहोळाचं, अनेक भाजपच्या लोकांनी मोहोळ कुटुंबियाची भेट घेतली. एक कोकणातले आमदार रोज बडबड करतात, यांनी तर त्यांना जाहीर पाठिंबा दिला. आणि मग अशा पद्धतीनं होत असताना पुण्यासारख्या ठिकाणी एक निखिल वागळे नावाचे जे पत्रकार आहे त्यांच्या गाडीवर हल्ला केला, त्यांच्या गाडीवर हल्ला केला. एक भक्ती कुंभार नावाची कार्यकर्ती, मला वाटतं सभापती महोदय आपण तिला ओळखत असाल, एका महिलेच्या संरक्षणाची गोष्टी आपण करतोय, सरकार करतं, परंतु या भक्ती कुंभारवर सुद्धा हल्ला केला गेला, निखिल वागळेवर हल्ला केला गेला. आणि म्हणून मला असं वाटतं अशा पद्धतीनं गुन्हेगारी या Maharashtra मध्ये आपण महिलेच्या सबलीकरणाच्या गप्पा मारतो, परंतु प्रत्यक्षात महिलांना सुद्धा मारहाण सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी केले. बोलतात तर हा वेगळाच मुद्दा आहे, पण मारहाण सुद्धा मोठ्या प्रमाणावर होते. आणि म्हणून ही मारहाण सुद्धा मूक पद्धतीनं सत्ताधारी लोक आणि पोलीस सुद्धा बघत बसलेले. आणि म्हणून मला असं वाटतं या सगळ्या विषयाकडं आपण लक्ष देण्याची आवश्यकता आहे. मागच्या काळामध्ये तलाठी भरतीमध्ये मोठ्या प्रमाणावर घोटाळा झाला सभापती महोदय. <clears throat> मी ते पोलीस भरतीचं बोलता बोलता मुद्दा राहिला. या तलाठ्यांच्या परीक्षा झाल्या, याच्यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं पेपर का फुटतात नेहमी नेहमी, पेपर फोडणारे सुद्धा एकच यंत्रणा का, हा प्रश्न मला आपल्या मार्फत सरकारला सभापती महोदय विचारायचा आहे. महसूल विभागामध्ये हा मुद्दा येतो की या तलाठ्यांची भरती करत असताना जी साडेचार हजार मुलांना घ्यायचं होतं, दहा लाख मुलांनी परीक्षा दिली, हा पेपर सुद्धा सभापती महोदय फुटला. महसूल विभागाचे वेगवेगळे विषय तुम्ही ऐकायला गेले ना सभापती महोदय, या सगळ्या विषयामध्ये जर बघितलं, आमच्या संभाजीनगरमध्ये एक निर्वासितांची मालमत्ता, एक गनिम प्रॉपर्टी असते, एक देश पातळीवरचा विषय तो, जे जे लोक इथं नाहीये अशी प्रॉपर्टी सरकारच्या अंडर असते, देशाच्या गृह मंत्रालयाच्या अंडर असते. तीन दिवसामध्ये दोनशे पन्नास एकर जमीन एका व्यक्तीच्या नावे करून दिली. मला बोलायचं आहे सभापती महोदय, दिवस रात्र ऑफिस चालू होतं. मी हा भ्रष्टाचार आपल्या कानी घालतोय सभापती महोदय, कारण महसूल विभागामध्ये ज्या पद्धतीनं भ्रष्टाचार चालू आहे, तीन दिवसात फेरफार होतो, सामान्याला दोन दोन तीन तीन महिने फेर केला जात नाही, शेतकऱ्यांना फिरवलं जातं, परंतु अशा पद्धतीने एका व्यक्तीचा मला वाटतं या ठिकाणी तीन दिवसामध्ये गनिमाची प्रॉपर्टी स्वतःच्या नावानं होती सभापती महोदय. आणि म्हणून हा सगळे सत्ताधारी पक्ष बोलत असताना अनेक विषय, एक अजितदादा सारखे आपले मंत्री पाचशे कोटीचा घोटाळा झाला म्हणत होते प्रसिद्धीमध्ये, आज काय चालू आहे तेच चालू आहे.
तटकरे कुठे गेले? अनिकेत तटकरे कुठे गेले? नाही नाही, बोलवू नका, त्याला बोलायला देणार होते.
एकशे आठ अँब्युलन्स खरेदीमध्ये आठ हजार रुपयाचा आठ हजार कोटी रुपये, जे आधी सोळाशे कोटीमध्ये होतं, आता त्याच्यात आठ हजार कोटी रुपये सभापती महोदय. इलेक्ट्रॉनिक्स वाहने खरेदी करण्यामध्ये भ्रष्टाचार होतोय, अंगणवाडी सेविकांना द्यायच्या मोबाईलमध्ये भ्रष्टाचार झालाय सभापती महोदय. एवढंच नव्हे तर आदिवासी विभागाच्या विद्यार्थ्यांना पुरवण्या पुरवण्यात येणाऱ्या साहित्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात सभापती महोदय भ्रष्टाचार झाला आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात, भरतीमध्ये भ्रष्टाचार, रुग्णवाहिकेमध्ये भ्रष्टाचार, अपंगाच्या कामामध्ये भ्रष्टाचार, आदिवासींच्या कामामध्ये भ्रष्टाचार, अशा प्रकारची स्थिती या सरकारने सभापती महोदय निर्माण करून दिलेली आहे. हा भ्रष्टाचार करत असताना मी
दोघं मिळून किती बोलले?
हा भ्रष्टाचार होत असताना सभापती महोदय महसूलमध्ये एक कोरा केंद्र नावाची खाजगी संस्था आहे या मुंबईमध्ये.
किती मिनिटं होते?
एकोणीसशे सत्तेचाळीस ते छप्पन या काळात मुंबईमध्ये खादी आणि ग्रामोद्योग संघटनेला ही जागा दिलेली. आज या ठिकाणी शासकीय जमिनीचा गैरवापर होतोय सभापती महोदय. शासकीय जवळपास एकोणचाळीस एकर जमीन आहे. महसूल मंत्री, आधीचे महसूल मंत्री चंद्रकांत दादा होते, यांनी हे थांबवलं होतं. या विषयात अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलं होतं. दादांनी याला ब्रेक लावला होता. दादांनी जसा आवश्यक आहे योग्य तो न्याय दिला होता. पण आता जे राज्याचे महसूल मंत्री आहे यांनी हा अन्याय केलेला आहे. आणि मला वाटतं मला वाटतं भाईंना चांगल्या पद्धतीनं माहिती असेल हा विषय, कारण भाई त्याच भागातले. आज हा कोरा केंद्र खाजगी ट्रस्टला न देता पाच मिनिटं संपवतोय.
चला दानवे साहेब, नाही नाही पाच मिनिटं हे पहा सन्माननीय दानवे साहेब, आम्ही नेहमीच तुमचा रिस्पेक्ट करतो, आदर करतो, पण परब साहेब आज जवळजवळ एक तास नऊ मिनिटं बोलले.
माझा टाइम त्याच्यात नसतो ना, माझा टाइम त्याच्यात नसतो.
नाही नाही असं नसतो, नाही नाही त्याचा नसतो, पण तुम्हाला सभागृहाचा विचार करायला पाहिजे ना. शेवटी एका पक्षात आहेत, तुमच्या पक्षाचे सहकारी आहेत, आणि तुम्ही परत तीस पस्तीस मिनिटं म्हणजे दोन तास चाळीस मिनिटं उपलब्ध आहेत, त्यातले तुम्ही जर का दोघांनी घेतले तर मग बाकीच्या पक्षांना भावच राहत नाही.
चला दोन मिनिटात सप दोन दोन मिनिटात सगळं संपवतो.
आणि परत आपण दुर्दैवाने म्हणजे बाहेर जाऊन बोलता की आम्हाला नीलम सभापती काही बोलू देत नाही म्हणून आणि निषेध करता एकदा तरी असं नाही. मी रेकॉर्डवरती एवढ्यासाठी ठेवते की इतकं संधी देऊन सुद्धा तुम्हाला असं बोलावं लागतं, ती तुमची मजबुरी असं मी म्हणेन. पण असं नसतं की थोडंसं इतर आश्वासनाचा विचार करा तुम्ही.
चला मी दोन ते तीन मिनिटात संपवतो.
ठीक आहे.
एक आदिवासी विभागामध्ये सुद्धा अशाच पद्धतीनं मोठ्या प्रमाणावर आदिवासींना त्रास दिला जातो. दिव्यांग विभागामध्ये सुद्धा त्यांना व्हेकल देण्याचा विषय मागच्या कित्येक दिवसानं हे व्हेकल सुद्धा दिव्यांगांना मिळत नाही. याला कारण काय आहे आपण सरकारने शोधलं पाहिजे. वैद्यकीय शिक्षण विभागामध्ये सुद्धा अशाच पद्धतीने आहे. ज्या पद्धतीनं हाय पॉवर कमिटीचा विचार न करता याच्यामध्ये जवळपास सोळाशे नव्वद कोटी रुपयाचे टेंडर काढले. आणि हे सगळं करत असताना राज्याचे एक मंत्री आहे ज्यांनी मला असं वाटतं ते कोणत्या खात्याचे मंत्री आहे, बहुजन कल्याण विभागाचे मंत्री आहे, त्यांना एक आता आपलं राजेश राठोड ऐका, गोर बंजारा जमातीसाठी नवी मुंबई ते समाज भवनासाठी शासनामार्फत जमिनी खरेदी करण्यात आली. सदर जमीन एका स्वतःच्या ट्रस्टच्या नावानं राज्याच्या एक मंत्रीनं करून घेतलेली सभापती महोदय, स्वतःच्या नावानं स्वतःचा प्रस्ताव मंत्रिमंडळात मंजूर केला, याची कॉपी माझ्याकडे आहे सभापती महोदय. गोरगरीब बंजारा समाजासाठी ही मी मुख्यमंत्र्याचं त्याच्याबद्दल अभिनंदन करेल की दिली या जमीन जमीन पण ही जमीन व्यक्तिगत कारणासाठी वापरण्याचं काम या राज्याचे मंत्री करतात. राजेश राठोड मान्य सदस्य, आपण या विषयात लक्ष द्या. सभापती महोदय, मी समारोपाकडे जातो. आज या नवी मुंबई सारख्या ठिकाणी मुंबई सारख्या ठिकाणी जे कायदे आणि सुव्यवस्थेचे ढिंडोरे उडकलेले या ठिकाणी दलाल काम करतात, डीसीपीच्या हाताखाली डबाल दलाल आहेत. नवी मुंबईचे कमिशनर अतिशय चांगलं काम करतात, अतिशय चांगली व्यक्ती मिलिंद भारंबे नावाचे, परंतु त्यांच्या अंडर जे ॲडिशनल सीपी डीसीपी सारखे लोक आहे आज हे हप्तेबाजीमध्ये गुंतलेले. या नवी मुंबई सारख्या ठिकाणी नवी मुंबई सारख्या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेचे ढिंडोरे उडालेले सभापती महोदय. आणि म्हणून या दोनशे साठच्या प्रस्तावाच्या निमित्तानं मी आपल्या मार्फत या सरकारला सांगू इच्छितो, हे सरकार कायदा सुव्यवस्था या महाराष्ट्रातलं टिकू शकत नाही, हे सरकार या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना न्याय देऊ शकत नाही, हे सरकार बेरोजगारांना न्याय देऊ शकत नाही. या सरकारमध्ये माथाडी कामगार नवीन कायदा येतोय त्याच्यासाठी त्रस्त आहेत. या सरकारमधल्या आशा सेविका अंगणवाडी सेविका स्वतःच्या मोबदल्यासाठी टाहो फोडतात, परंतु या सरकारला या आशा सेविका अंगणवाडी सेविकांचा टाहो ऐकला जात नाही. माथाडी कामगारांना घराची मागणी त्यांची सातत्यानं आहे, गिरणी कामगारांना घराची मागणी यांची सातत्यानं आहे, याच्याकडे या सरकारचं लक्ष जात नाही. नवनवीन कायदे आणून धनधान्यांना संरक्षण देण्याचं काम करण्याचा प्रयत्न सरकार करतंय. आणि म्हणून हा दोनशे साठचा प्रस्ताव मांडत असताना या सरकारच्या या भूमिकेचा विरोध मी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय अनिकेत तटकरे.
धन्यवाद सभापती महोदय. आपण मला नियम दोनशे दोनशे साठ अन्वये.